प्रथम आपण शब्द म्हणजे काय, शब्द कशाला म्हणतात ते समजून घेऊया. शब्द हा वाक्यातील महत्त्वपूर्ण घटक आहे. कोणत्याही अर्थपूर्ण वर्ण समूहाला शब्द असे म्हणतात. उदाहरणार्थ म, ग आणि र या शब्दापासून मगर हा शब्द तयार होतो. म, ग, र ही अक्षरे क्रमाने आली आहेत, त्यामुळे त्याला अर्थ प्राप्त झाला आहे. यालाच शब्द असे म्हणतात. आता शब्दांच्या जाती कशाला म्हणतात ते समजून घेऊया. शब्दांच्या जाती म्हणजे शब्दांचे प्रकार होय. वाक्यात जे शब्द येतात त्यांची वेगवेगळ्या प्रकारची कार्य असतात. त्यांच्या कार्यावरून त्यांना वेगवेगळी नावे दिलेली आहेत. त्याला शब्दांच्या जाती असे म्हणतात. शब्दांच्या जाती या vikari shabd आणि avikari shabd या दोन प्रकारामध्ये विभागलेल्या आहेत. vikari shabd आणि avikari shabd म्हणजे काय ते समजून घेऊया. प्रथम पाहूया vikari shabd. वाक्यात उपयोगात येताना ज्या शब्दांच्या मूळ रूपात लिंग, वचन, विभक्तीने बदल होतो त्या शब्दांना vikari shabd असे म्हणतात. थोडक्यात vikari म्हणजे बदल घडणारे. ज्या शब्दांच्या मूळ रूपात लिंग, वचन किंवा विभक्तीने बदल होतो त्या शब्दांना vikari shabd असे म्हणतात. आता आपण vikari शब्दांच्या जाती कोणकोणत्या आहेत त्या समजून घेऊया. एक, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद अशा या चार शब्दांच्या vikari शब्दांच्या जाती आहेत. आता त्यानंतर पाहूया आपण avikari shabd कशाला म्हणतात. वाक्यात उपयोगात येताना ज्या शब्दांच्या मूळ रूपात लिंग, वचन, विभक्तीने बदल होत नाही त्या शब्दांना avikari shabd असे म्हणतात. थोडक्यात avikari म्हणजे बदल न घडणारे. आता avikari शब्दांच्या जाती कोणकोणत्या आहेत त्या शब्द समजून घेऊया. क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयन्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय अशा avikari शब्दांच्या चार जाती आहेत. आता आपण शब्दांच्या जाती ज्या आठ आहेत त्या पाहूया. शब्दांच्या जाती या दोन प्रकारामध्ये विभागतात, vikari shabd, avikari shabd. vikari शब्दामध्ये नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद यांचा समावेश होतो. तर avikari शब्दामध्ये क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयन्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय अशा शब्दांच्या आठ जाती आहेत. आपण आता या आठही जातीविषयी थोडक्यात माहिती समजून घेऊया. प्रथम आपण नाम त्याची व्याख्या पाहूया. प्रत्यक्ष दिसणाऱ्या किंवा कल्पनेने जाणलेल्या वस्तूंना किंवा त्या वस्तूच्या गुणधर्मांना दिलेल्या नावाला व्याकरणात नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ गोपाल, सीता, नदी, पर्वत, अमृत, स्वर्ग, धैर्य, कीर्ती, आनंद अशा शब्दांना नाम असे म्हणतात. शब्दाच्या जातींचा दुसरा प्रकार आहे तो म्हणजे सर्वनाम. आता सर्वनाम कशाला म्हणतात? नामाचा पुनरुच्चार किंवा पुनर्वापर टाळण्यासाठी सर्व प्रकारच्या नामाच्या जागी येणाऱ्या vikari शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ ते, त्यांनी, त्यांना, तो, ती, ते, त्या, हा, ही, त्याला अशा पद्धतीच्या सर्व शब्दांना सर्वनाम असे म्हणतात. शब्दाच्या जातीतला तिसरा तिसरा घटक येतो तो म्हणजे विशेषण. नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ चांगला मुलगा यामधला चांगला हा शब्द विशेषण आहे, तर हिरवे रान किंवा हिरवा शालू यामधील हिरवा हे विशेषण आहे. पाहूया पुढचा प्रकार, क्रियापद. क्रियापद म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द होय. जो वाक्याचा अर्थ पूर्ण करतो अशा क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. उदाहरणार्थ भारताने क्रिकेट मॅच जिंकली या वाक्यामध्ये जिंकली हे क्रियापद आहे. गाय दूध देते या वाक्यात देते हे क्रियापद आहे. शब्दाच्या जातीचा पुढचा प्रकार येतो क्रियाविशेषण अव्यय. क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगून जी अविकारी राहतात त्यांना क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ राधिका मोठ्याने बोलते या वाक्यात मोठ्याने हे क्रियाविशेषण अव्यय आहे. पाहूया पुढचा प्रकार, शब्दयोगी अव्यय. शब्दांना जोडून येणाऱ्या अविकारी शब्दांना शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. शब्दयोगी अव्यय स्वतंत्र येत नाहीत, मूळची ही क्रियाविशेषणे असतात. शब्दाला जोडून आल्यास शब्दयोगी अव्यय होतात. उदाहरणार्थ पक्षी झाडावर बसला, वर हे या वाक्यात या वाक्यातील शब्दयोगी अव्यय आहे. पाहूया पुढचा प्रकार. पुढचा प्रकार आहे पुढचा प्रकार आहे उभयान्वयी अव्यय. उभय म्हणजे दोन, दोन किंवा अधिक शब्द किंवा वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दांना उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ पहाट झाली आणि रस्त्यावर माणसे धावू लागली या ठिकाणी दोन वाक्यासाठी आणि हा शब्द आलेला आहे, तो उभयान्वयी अव्यय आहे. पाहूया शब्दांच्या जातीचा शेवटचा प्रकार, तो आहे केवल प्रयोगी अव्यय. मनातील आनंदाच्या, दुःखाच्या, आश्चर्याच्या, तिरस्काराच्या इत्यादी प्रकारच्या उत्कट भावना व्यक्त करणाऱ्या अविकारी शब्दाला केवल प्रयोगी अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ ओहो काय सुंदर देखावा आहे हा, या वाक्यामध्ये ओहो या शब्दातून आपल्या मनातील भावना व्यक्त झालेल्या आहेत. अशा शब्दांना केवल प्रयोगी अव्यय असे म्हणतात. अशा पद्धतीने मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण शब्दांच्या जाती आणि त्याचे काही प्रकार अभ्यासले. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.